Okay, hello friends, welcome back to our channel. So today in this video I am going to sharing how to create a register page for the store anywhere any information for login system. Okay, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तुम्ही रजिस्ट्रेशन पेज कसं तयार करू शकता थ्रू तुमच्या Spring Boot through using Java. Okay, login सिस्टीमसाठी. ओके, सो मित्रांनो, आपला एक प्रोजेक्ट चालू आहे, त्या प्रोजेक्टचाच पार्ट तुम्हाला मी दाखवतो. ओके, कसं रजिस्ट्रेशन सिस्टीम तयार केली जाते. ओके, सो सिम्पली मी जातो form select, go to home. Okay, तर बघा मित्रांनो, रजिस्ट्रेशन लॅब रजिस्ट्रेशन मी तुम्हाला लॉग इन सिस्टीम लास्ट व्हिडिओमध्ये एक सांगितलेलं तुम्हाला लॉग इन सिस्टीम कशी तयार केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेक करणार आहे की रजिस्ट्रेशन फॉर्म कसा तयार केला जातो. तर सिम्पली मी तर लॉग इनवरती जातो. ओके, हा तुम्हाला मी साइन इनचा जो काय आहे तो प्रोसेस मी तुम्हाला सांगितलेली, कसं साइन इन, कसा ऑथेंटिकेशन सिस्टीम केला जातो, कसा HTTP session valid केला जातो. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपण रजिस्टर पेशंट जो आहे, ओके, म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर्म कसा तयार केला जातो आणि कसा डाटा डाटाबेसमध्ये सेव्ह केला जातो आणि डाटा कसा फेच केला जातो, ओके, ते आज आपण चेक करणार आहे. ओके, सो मित्रांनो, हा बघा आपला हा फॉर्म आहे, सिम्पली पॅथॉलॉजी केअर. ओके, हा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे जो मी तयार केलेला आहे. आता सिम्पली मी तुमच्यासमोर एक डमी डाटा टाकतो. ओके, सो सुमित बासू राठोड, सुमित राठोड 808085. So it is my email ID. आता मी एक डमी ईमेल ID टाकतो. ओके, सुमित राठोड 80808512. Then mobile number, हा मोबाईल नंबर राहू दे. Gender male. Okay, so password create करू आपण 808085. Okay, then confirm password 808085. Okay, so simply create account. तर इन्सर्ट. ओके, तर मित्रांनो, हां, आत्ता तुम्हाला इथं सांगतो की ईमेल ID काय असतो आपला. ईमेल ID हा डुप्लिकेट नसतो, ईमेल ID हा आपला युनिक असतो सगळ्यांचा. ओके, सो ऑलरेडी हा काय म्हणतो, इथं आपल्याला स्प्रिंग सिक्युरिटी लावायची आहे, एक पेज आपल्याला इथं शो करायचं होतं, मी ते केलं नाही. ओके, सो इथं हा एरर काय सांगतो आपल्याला की कुठलाही आता सपोज मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर हा युनिक असतो. ओके, कुठला एनरोलमेंट नंबर कुठल्या युनिव्हर्सिटीचा स्टुडंटचा युनिक असतो, ईमेल ID प्रत्येकाची युनिक असते. सो युनिक ईमेल ID डाटाबेसमध्ये स्टोअर होण्यासाठी हा लॉजिक मी बॅकएंडला लावलेला आहे, तुम्हाला मी सांगेल. ओके, सो आपण दुसरी ईमेल ID try करू, सुमित राठोड 8012. ओके, सुमित राठोड 8012 हा स्टोअर होईल. ओके, सक्सेसफुल आपला डाटाबेसमध्ये स्टोअर झाला आहे. ओके, सो मी तुम्हाला कसा स्टोअर झाला आहे ते दाखवतो. आता सिम्पली मी गो टू डाटाबेस. आता डाटाबेसमध्ये मी गेलो. सो आता बघू शकता तुम्ही पेशंट कुठं हा. ओके, पेशंट, आता मी सिम्पली सिलेक्ट करतो पेशंटला, पेशंट ओके, तर बघू शकता एवढ्या आहेत. आता आपण सध्या आपण जी 12वी ID आहे ती 12वा नंबरची लाईन जी आहे ती तुम्ही चेक करू शकता. ओके, जी 12 नंबरची लाईन आहे तिथं आपला सगळा डाटा आणि जे काय ऑथेंटिकेशन पासवर्ड ते काय केला आहे, सेव्ह केला आहे. जो पासवर्ड जो आहे तो हॅश फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करावा लागतो. ओके, सो मी तुम्हाला नंतर सांगेल हॅश फॉर्मॅटमध्ये कसं सेव्ह करायचं. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आजच, जेणेकरून मी असेच टेक्नॉलॉजी रिलेटेड, ओके, जसे की जॉब्स रिलेटेड असेच टेक्निकली मी व्हिडिओ आणत असतो. ओके, ते पण मराठीत. सो Spring Boot शिकायचं असेल, जावा शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आजच. ओके, आणि तुमच्या मित्रांना पण सेंड करा. ओके, सो बघा मित्रांनो, आपण तिथं टाकलेलं ईमेल ID तुम्ही ईमेल IDवर तुम्ही चेक करा. आपण सुरुवातीला कुठला ईमेल ID देत होतो, हा ईमेल ID देत होतो, तो ऑलरेडी डाटाबेसमध्ये होता म्हणून तो आपल्याला एरर आला. आणि आता आपण युनिक ईमेल ID दिला म्हणून आपला हा डाटाबेसमध्ये सक्सेसफुली <coughs> सेव्ह झाला आहे आणि सक्सेसफुली पेशंटना रजिस्टर झाला आहे आपल्या पॅथॉलॉजी केअर प्लॅटफॉर्मला. ओके, म्हणजे एक प्रोजेक्ट चालू आहे, त्या प्रोजेक्टला सक्सेसफुली काय झाला आहे, रजिस्टर झाला आहे. मी प्रोजेक्टचाच पार्ट दाखवतो तुम्हाला. ओके, तर आपण आता लॉग इन करून बघूया लॉग इन होतं आहे का. सो सिम्पली मी बॅक जातो, go to home. Okay, so log in म्हणतो मी अँड साइन इन म्हणूया. ओके, हा आपला ईमेल ID नव्हता, Sumit Rathod 8012, then password 8080. Okay, so हा बघा email ID, full name Sumit Basu Rathod, email ID and password. हा लॉग इन, हा व्हिडिओ तुम्हाला आम्ही लास्ट लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं, लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं मी साइन इन सिस्टीम कशी असते, लॉग इन सिस्टीम कशी असते Spring Bootमध्ये. ओके, सो आता हा रजिस्टर, आता सिम्पली लॉग आउट करतो मी अँड ह्या रजिस्ट्रेशन फॉर्मचा आपण आता आपल्या लॉजिक समजून घ्या Spring Bootमध्ये मी कसा लॉजिक लावला आहे. ओके, तर मित्रांनो कुठल्याही बॅकएंडचं 3 लेयर्स असतात. Okay, first is a front end. आता मी सिम्पली इथं जातो. ओके, 3 लेयर्स असतात कुठले कुठले बॅकएंडचे, तर बॅकएंड लेयर्स मी इथं म्हणतो backend layers. Okay, backend layers, backend layers. Okay, आता backend layer Spring Boot हा एक स्प्रिंगचा पार्ट आहे. ओके, जो लय ॲडव्हान्सली वापरला जातो कंपन्यामध्ये. ओके, ऑर्गनायझेशनमध्ये Spring Boot लय वापरला जातो. ओके, तो याच्यामध्ये बॅकएंडचे 3 लेयर्स असतात. Okay, so first layer is a, me direct diagrammatically दाखवतो तुम्हाला, diagrammatically. Okay, this is diagrammatically, second layer, okay, then third layer. Okay, आता बघा, this is a controller. Okay, controller. Okay, हा कंट्रोलर असतो. त्याच्यानंतर this is a service.
This is an service, okay, and this is a repository म्हणू आपण याला. ओके, डेव म्हणजे रेपोजिटरी. ओके, रेपोजिटरी म्हणतो आणि असा कम्युनिकेशन केला जातो. ओके, सिम्पली कम्युनिकेट केला, then हा याला कम्युनिकेट करणार, then हा याला कम्युनिकेट करणार, then हा ह्याला कम्युनिकेट. म्हणजे असा ह्या लेवलचा काय असतो आपल्या बॅकएंड लेयर्समध्ये बॅकएंड असा मॅनेज केला जातो. ओके, हा रेपो म्हणजे रेपोजिटरी म्हणजे डाटाबेस असतो, तिथं MySQL Oracle ते हँडल केलं जातं. सर्व्हिसमध्ये हा लॉजिक असतो, ॲक्च्युअल बिझनेस लॉजिक, जिथं आपल्याला डाटा कसा प्रोसीड करायचा आहे त्यासाठी सर्व्हिस वापरली जाते. ओके, त्याच्यानंतर कंट्रोलरमध्ये मित्रांनो HTTP request handle करण्यासाठी, मॅपिंग करण्यासाठी, लोड बॅलन्सिंग करण्यासाठी कंट्रोलर वापरला जातो. ओके, तर तुम्हाला हे सगळे डिटेल्समध्ये शिकायचं आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, सो तुम्हाला मी सिम्पली दाखवतो आपला ह्याचं कंट्रोलर म्हणजे आपलं जे हे रजिस्ट्रेशन पेज आहे त्याचं मी तुम्हाला कंट्रोलर दाखवतो. तर कंट्रोलर क्रिएट करण्या अगोदर आपल्याकडे एक मॉडेल क्लास असतो, मॉडेल आणि DTO. Okay, so model class तुम्हाला मी दाखवतो पेशंटचा. आता मॉडेल क्लासमध्ये तुम्हाला काय काय दिसते, ID दिसतो, नेम दिसतो, ईमेल दिसतो, फोन दिसतो, ॲड्रेस दिसतो, जेंडर दिसतो, पासवर्ड दिसतो. तेच फील्ड लिहित आहेत. Okay, ID, name, gender, okay, address आणि पासवर्ड, कन्फर्म पासवर्ड, तेच फील्ड इथं दिसतात आपल्याला. ओके, हा आपल्याला मॉडेल आधी क्रिएट करावा लागतो. हा डाटा म्हणजे गेटर सेटर मेथड असतात. हा टेबल म्हणजे ओके, आता तुम्हाला मी इथं टेबल दाखवलं. ओके, हा टेबल दाखवलं आणि ह्या टेबलचं नाव आहे पेशंट. ते मी कसं ठरवलं की हा जो क्लास आहे तो टेबल बनायचा आहे किंवा एंटिटी आहे आपल्या डाटाबेस MySQLमध्ये. ओके, सो इथं मी त्याचं नाव डिफाईन केलं पेशंट, जो आपल्या डाटाबेसमध्ये जाऊन सेव्ह होणार ॲज अ टेबल. ओके, आणि टेबलमधले हे सगळे कॉलम्स आहेत. ओके, आणि हे आपला डाटा म्हणजे गेटर सेटर मेथड आणि एंटिटी म्हणजे एंटिटी डिफाईन करते आपल्या डाटाबेसमध्ये. त्याच्यानंतर कंट्रोलर तुम्हाला मी दाखवतो की कंट्रोलरमध्ये आता पेशंट कंट्रोलर दाखवतो. पेशंट कंट्रोलर, ओके, पेशंट कंट्रोलरमध्ये गेलो मी, ए कॅपिटल झाला आहे, सॉरी. ओके, पेशंट कंट्रोलरमध्ये इन्सर्टला कॉल केला पहिला. ओके, सो इन्सर्टला कॉल, आता सिम्पली मी इथं जातो, तर पेशंट लॉग इन आहे सध्या. आता इथं झालो मी. आता परत जर आपलं रजिस्टर आपण जर केला तर रजिस्टर केला तर आता कोणाला कॉल होईल, इन्सर्टला कॉल होईल. आणि जो काय सगळा डाटा आहे तो पेशंट सर्व्हिसमधल्या पेशंट सर्व्हिसचा जो क्लास आहे, पेशंट सर्व्हिसच्या क्लासमधल्या सेव पेशंटची काय मेथड आहे त्याला आपण काय पाठवणार, पेशंटचा डाटा पाठवणार. ओके, पेशंट हा काय आहे, मॉडेल आहे. पेशंट हा एक आहे मॉडेल आहे आणि हा त्याचा ऑब्जेक्ट आहे आणि ह्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन आहे आपल्या रजिस्ट्रेशन पेज थ्रू आलेली. आणि ही मॅपिंग असते मित्रांनो. पोस्ट मॅपिंग का वापरली जाते, डाटाबेसमध्ये डाटा स्टोअर करण्यासाठी पोस्ट मॅपिंग वापरली जाते आणि ह्याला मॅपिंग म्हणतात. ज्यावेळी आता मॅपिंग म्हणजे काय तुम्हाला भरपूरदा सांगितलं, मॅपिंग म्हणजे ह्याला मॅपिंग म्हणतात. ओके, हा मॅपिंग असतो. ओके, तर जेव्हा आपण इन्सर्ट करणार तेव्हा ह्या मॅपिंगला कॉल होणार. ह्या मॅपिंगला कॉल बसल्यानंतर सक्सेस पेज रिटर्न होणार. ज्यावेळी आपल्याकडे सक्सेस पेज कसं आलं ते सक्सेस पेज रिटर्न होईल. ओके, आणि पोस्ट मॅपिंगमध्ये मित्रांनो परत तुम्हाला जर हे लॉजिक तुम्हाला मी सांगितलं लास्ट लेक्चरमध्ये की कसं पोस्ट मॅपिंगमध्ये लॉगिन सिस्टीम तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. म्हणजे स्प्रिंग बूटमध्ये आपण लॉगिन सिस्टीमचं लेक्चर लास्ट लेक्चरमध्ये घेतलेलं, त्याच्यात तुम्हाला मी दाखवलेलं की कसं ऑथेंटिकेट केला जातो आणि कसं ॲक्सेस प्रोव्हाइड केलं जातं पर्टिक्युलर युजरला थ्रू आपल्या स्प्रिंग बूट. ओके, सो मित्रांनो हा सिम्पली एवढा लॉजिक आहे आपला डाटा रजिस्ट्रेशन पेशंटला रजिस्टर करण्यासाठी. हा एवढाच डाटा, हा एवढाच लॉजिक आहे जो आपण डाटाबेसमध्ये पेशंटचा जो काही फॉर्म असेल किंवा जो काही डाटा असेल तो स्टोअर करतो आणि त्याला नंतर लॉग इनसाठी वापरला जातो. हा एवढाच लॉजिक आहे जो इन्सर्टसाठी आपण इथं वापरला आहे. ओके, हा इन्सर्ट ही मॅपिंग आहे. या इन्सर्ट मॅपिंग थ्रू आपण जो काय डाटा असेल तो डाटाबेसमध्ये स्टोअर करतो. सो एवढाच त्याचा लॉजिक आहे. ओके, आता पेशंट सर्व्हिस म्हणजे काय, आता पेशंट सर्व्हिस दाखवतो तुम्हाला ह्याची पेशंट सर्व्हिस. ओके, तर पेशंट सर्व्हिसमध्ये कुठली मेथड आपण कॉल केलेली, सेव्ह पेशंटला. ओके, तर पेशंट सर्व्हिसमध्ये या सेव्ह पेशंटला कॉल केली. आता आपल्या इथून काय करायचं, कॉल रेपोला कॉल करायचा आहे. तर तुम्ही बघा ना इथं मी तुम्हाला दाखवलेलं. ओके, सो आता सर्व्हिसमधून आपल्याला रेपोला कॉल करायचा आहे. सो रेपोला कॉल करण्यासाठी आपल्याला ऑटो ॲड करावं लागणार. ऑटो ॲड म्हणजे एक बीन. स्प्रिंग आणि स्प्रिंग बूट हे एवढे ॲडव्हान्स फ्रेमवर्क आहे मित्रांनो, इथं आपल्याला ऑब्जेक्ट तयार करायची गरज नसते. ओके, सो ऑटो ॲड आहे इथं ऑटोमॅटिकली बिंग ऑब्जेक्ट म्हणजेच बिंग. ओके, सो इथं तयार करून देतो आपल्याला. आणि ह्या पेशंटच्या रेपो ऑब्जेक्ट थ्रू आपण इथं रेपोजिटरीची जी काय सेव्ह मेथड आहे, म्हणजे प्रीडिफाईन सेव्ह मेथड आहे JPA रेपोजिटरीची, त्या मेथडला कॉल केलं. ओके, पेशंट रेपोच्या सेव्ह मेथडला कॉल केला आणि डाटा सेव्ह करून टाकला. ओके, सेव्ह ही एक प्रीडिफाईन मेथड आहे मित्रांनो, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही, ते ऑटोमॅटिकली हँडल केलं जातं. आणि हे आपलं ह्याचं आहे. ओके, लॉग इन सिस्टीमचं तुम्हाला मी ते दाखवलेलं. तर मित्रांनो असा आजचा व्हिडिओ होता. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होतील. ओके, तर thank you मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.